नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. युवा नेते अक्षय अरुण रुपनर यांच्या निवेदनाची संबंधित उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग सांगोला यांनी घेतली तात्काळ दखल. सांगोला तालुक्यातील मौजे वाडेगाव ते सांगोला वाडेगाव नाक्यावर पर्यंतचा रस्ता असून नवीन नॅशनल हायवे झाल्यानंतर ही जुना नॅशनल हायवे वाडेगाव ते सांगोला यावर नागरिकांची वर्दळही सुरू असते व सांगोलाकडे जायला कमी अंतर लागते. येथून वाकी घेरडी, आलेगाव, वाणेचिंचाळे, मेडशिंगी व वाडेगावातील सर्व महामंडळाच्या एस टी बस सेवा याच मार्गातून जात असून याआधी तोंडी सांगण्यात आले होते. यावेळी ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात काम सुरू होईल असं सांगण्यात आलं होतं. याबाबत अजूनही कोणतेही काम न सुरू झाल्याने वारंवार पाठपुरावा करून सुद्धा त्यामुळे असे निवेदन काल दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी युवा नेते अक्षय अरुण रुपनर यांनी उपविभाग सांगोल्याचे उपअभियंता यांच्याकडे निवेदनाद्वारे कळवण्यात आले असल्याचं सांगितलं. या निवेदनावर तात्काळ दखल घेत काल दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संबंधित उपअभियंता यांनी वर्क ऑर्डर प्रोसेस बाकी आहे असं सांगण्यात आलं. युवा नेते अक्षय रुपनर यांना असे सांगितले आहे. अक्षय अरुण रुपनर यांच्या निवेदनामुळे नागरिकांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना रस्त्यावरून प्रवास करताना त्रास होणार नाही. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S News Marathi, Sangola.